नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तालुक्यातील भजेपार जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना YC Bhoyar सेवानिवृत्त गटशिक्षण अधिकारी यांच्या हस्ते नोटबुक वाटप. भजियापार, 29 ऑगस्ट 2024. पंचायत समिती आमगाव अंतर्गत येणारी जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा भजेपार येथे श्री डॉक्टर नामदेवराव किरसान, खासदार गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्र यांच्या वाढदिवसाच्या छायांकित वह्या, नोटबुक विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. नोटबुक वाटप श्री YC Bhoyar, सेवानिवृत्त गटशिक्षणाधिकारी यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. शाळा व्यवस्थापन समिती व महात्मा गांधी गाव तंटामुक्ती समितीच्या वतीने पाहुण्यांचे स्वागत वृक्षभेट देऊन करण्यात आले. नोटबुक वाटप करतेवेळी प्रामुख्याने ओमलाल गौतम, अध्यक्ष, महात्मा गांधी गाव तंटामुक्ती समिती, तामेश्वर पंधरे, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती, शशिकुमार लांजेवार, उपाध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती, वासुदेव चौधरी, सदस्य, महात्मा गांधी गाव तंटामुक्ती समिती व सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. उच्च विद्या विभूषित, लक्षवेधी कार्यकुशलता, जनसेवेशी कटिबद्धता, निष्पक्षपाती निर्णय क्षमता असे कार्यसम्राट गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे खासदार मान्य श्री नामदेवराव किरसान यांना विद्यार्थी मित्रांनी त्यांच्या भावी आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. बातमी संकलन मनोज भालेकर, गोंदिया जिल्हा प्रतिनिधी, युवा आवाज लाईव्ह न्यूज. मित्रांनो, गावाकडील बातम्या बघण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार.